Jalgaon Jamod तालुक्यातील आसलगाव सबस्टेशन अंतर्गत गोडेगाव खुर्द सावरगाव येथील शेतकऱ्यांनी दोन फेब्रुवारीच्या सकाळपासून आसलगाव येथील सबस्टेशनवर ठिय्या आंदोलन करण्यात आले. यावेळी संध्याकाळी पाच वाजेपर्यंत शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर आक्रमक शेतकऱ्यांनी आत्मदहनाचा इशारा दिला आहे. एकीकडे पाठोपाठ येणाऱ्या नैसर्गिक संकटांनी शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले आहे. या नैसर्गिक संकटामुळे शेतकऱ्यांच्या खरीप पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. तर दुसरीकडे पर्यायी व्यवस्था म्हणून शेतकरी रब्बी पिकाकडे मोठ्या अपेक्षानं पाहत आहे. परंतु रब्बी पिकाला पाणी पुरवठा करण्याची सुविधा शेतकऱ्यांकडे असूनही वीज वितरणाच्या ढेपाडलेल्या कारभारामुळे पाण्याअभावी शेतकऱ्यांची शेती पिके सुकू लागली आहेत. यामुळे जळगाव जामोद तालुक्यातील आसलगाव सबस्टेशन अंतर्गत येत असलेल्या गोडेगाव खुर्द व सावरगाव येथील शेतकऱ्यांमध्ये महावितरण विरुद्ध तीव्र रोष व्यक्त करण्यात येत आहे. शेतीला सुरळीत वीज पुरवठा होत नसल्याने हातातोंडाशी आलेला हरभरा, गहू, ज्वारी, कांदा या पिकांना मोठा फटका बसत असल्याचे वास्तव समोर आले आहे. त्यासाठी सबस्टेशन अंतर्गत असलेल्या शेतकऱ्यांनी आज सकाळपासूनच सबस्टेशन समोर हे आंदोलन केले आहे. तर संध्याकाळपर्यंत मागण्या मान्य न झाल्यास आत्मदहनाचा इशारा सुद्धा प्रशासनाला दिला आहे. याबाबत महावितरण काय निर्णय घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. MCN news मराठीकरिता संजय दांडगे, जळगाव.
गाडेगाव खुर्द आणि सावरगाव येथील आम्ही सर्व शेतकरी आज आसलगाव येथील सबस्टेशनवर आलेलो आहोत. सरकारी नियमानुसार दिवसाला आठ घंटे लाईट मिळावी हा नियम असताना सुद्धा आम्हाला हप्त्यातून चार दिवस रोज रात्री अनवाणी पा- पायाने शेतामध्ये पाणी देण्यासाठी जावं लागत आहे. त्यामुळे आमच्यावर हा फार मोठा अन्याय होत आहे. अशा परिस्थितीत जर शेतकऱ्यांसोबत काही अनुचित प्रकार घडला तर त्याला कोण जबाबदार राहील? यासाठी आम्ही आज सर्व शेतकरी सबस्टेशनला आलेला आहे. आम्ही निवेदन दिलेलं आहे की आम्हाला रोज दिवसाला आठ तास आलटून पालटून दिवसाला आठ तास आम्हाला वीज मिळावी, जेणेकरून आम्ही योग्य प्रकारे शेतीमध्ये पाणी देऊ शकू. आणि जे काही आमचे ट्रान्सफॉर्मर ज्याच्यावर ओव्हरलोडिंग झालेलं आहे किंवा ज्या ओव्हरलोडिंगमुळे त्याच्यावर फॉल्ट होत राहतात, तर त्यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे की ते फॉल्ट न हो यासाठी आम्हाला वाढीव वाढीव अतिरिक्त दोन्ही गावामध्ये दोन दोन ट्रान्सफॉर्मर देण्यात यावे. या आणि ज्या काही आमच्या मागण्या इतर आहेत, ज्या नादुरुस्त जे वाहिनी आहेत किंवा मग वायरिंग आहेत किंवा पोल पडलेले आहेत, ते सुद्धा आम्हाला येत्या चार दिवसामध्ये व्यवस्थित करण्यात यावे यासाठी आम्ही इथं आलेलो आहे. जर आमची मागणी आजच्या तारखेत कोणत्याही प्रशासनाने अधिकाऱ्याने जर मान्य केली नाही तर आम्ही सर्व शेतकरी इथं सामूहिक आत्मदहन करणार आहोत, याचा इशारा आम्ही आज प्रशासनाला दिलेला आहे.